gangubai serial जेव्हा चालू होती आणि त्याच्यात एक एपिसोड होता, <laughs> वर्ष 2 वर्षांची असशील तेव्हा समजत होतं, म्हणजे समजत होतं तिला की हा आपला बाबा आहे.
हा हो, बाबा आहे हो.
एक एपिसोड होता, श्रेयस तळपदे त्यात गेस्ट एपिसोड करायला आला होता आणि त्यात तो यम असतो आणि तो थ्रूआउट एपिसोड जो होता तो स्वप्नातला असतो की स्वप्नात आम्हाला ते असं असं होतं आणि मग ते यम आम्हाला घेऊन जातो की काय.
हं. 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 हं.
आणि एंड ऑफ the episode आम्ही गंगू आणि छू स्वप्नातनं जागे होतात आणि हे मला असं असं स्वप्न पडलं, तर ती पण म्हणते अरे होय मला पण असं असं स्वप्न पडलं, आपल्या दोघांना पण एकच स्वप्न पडलं आईला. मग सगळं आम्ही ते आठवून सांगतो, मग हे झालं ते झालं ते झालं ते झालं आणि यमाबद्दल आम्ही बोलतो वगैरे.
हं. हं.
आणि दारावर बेल वाजते, आम्ही एकमेकांकडे बघतो, दाराकडे बघतो, तर बहुतेक यम तर नसेल ना आला. नाही काय गंगूताई असं काय थांबी. आणि मी दार उघडायला मी उठतो, ती मला ओढते, मी परत उठतो, ती मला परत ओढते, झटापट ओढते एकमेकांना.
हं.
आणि एका मोमेंटला ती मला खाट, म्हणजे जी खाट असते बेडवर, ती मला लोटते आणि माझ्या पाठीवर बसते.
हं, हं.
तर ते ती अंदाजानेच बसायच्या बाई, तेव्हा सगळ्यात लोक खूप विचार, हा लोक विचारायचे ती मारते बिरते तुला लागतं का रे, लागत नाही,
निर्मितीचा.
आई शपथ.
तर खोटं खोटं असतं ते, तसं काही नाही. तर ती माझ्या अंगावर बसली पाठीवर. टेलिकास्ट जेव्हा झाला एपिसोड तेव्हा हे बघत होते, बघत असायची आई बी.
हां.
तर जशी ती बसली माझ्या अंगावर तर ही रडायला लागली, आ माझा बाबा बोलते, माझ्या बाबाच्या अंगावर बसली गंगूताई.
बापरे.
सो म्हणजे आपल्या बाबाला काही होतं का म्हणे, आपल्या बाबाला त्रास झाला किंवा काय, तर त्या म्हणजे कमाल, म्हणजे तेव्हापासून त्या रिॲक्टिव्ह आहेत लाईक म्हणजे बाबासाठी आणि बाबाच्या बऱ्याच गोष्टींसाठी.
हां.
सो त्या या दोन गोष्टी मला खूप अगदी प्रॉमिनंटली आठवत आहेत.
हम्म.
आणि ग्रीष्मा, तुझ्या आयुष्यातल्या बाबाच्या अशा आठवणी, मग प्राऊड मोमेंट असू देत काही त्याचे जे आपल्याला अरे हा माझा बाबा आहे असे मोमेंट असू देत, आणि दुसरे कुठलेही जिथे इमोशनल झालेस त्याच्यासाठी, जिथे त्याचा कधी रागही आला आणि का आलाय हेही सांग.
<laughs> नाही, खरं तर हा खूप तसं तर
<laughs> स्वतःच्या बाबतीत.
नीट अँड प्रॉपर आहे तो तसा.
हं.
मीच उलट त्याच्यासमोर वेंधळी दिसेन. पण मला वाटतं मी कामाबद्दल बोलेन, कारण की I always हा समोर जो काम करतोय तो आपला बाबा आहे हे मी विसरू शकते आणि त्याला इरिस्पेक्टिव्ह ऑफ that मी त्याचं फक्त काम बघू शकते.
हं. हं.
तर ते काम बघताना मला वाटतं मी जेव्हा सुपरस्टार बघितलेलं तेव्हा मला तो रेकग्नाइजच झालेला नव्हता.
हं.
तर तेव्हा ते मी खूप तेव्हा लहान होते, पण मी नंतर तो मूवी बघितलाय आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी ड्यू अप्रिसिएशन ना ह्याला मिळालं ॲज अन ॲक्टर, त्या कास्टलाच नाही मिळालं, नुसतं याला नाही, सगळीच टीम आणि डिरेक्टरलाही नाही मिळालं.
हं. हं.
महेंद्र कदम डिरेक्टर आहेत त्याचे
हं.
आणि सिद्धार्थ आणि
सिद्धार्थ जाधव.
आणि सिद्धू काका, हां,
हा ना, मेघा
मी आम्ही तो सिनेमा केला, मेघा Dhade होतात,
Megha Dhade, right right right
Dhade, Megha.
Correct.
right, that one, that one. तर असे काही ना परफॉर्मन्सेस असतात ज्यात बाबा दिसतो पण वेगळ्या पद्धतीने काहीतरी दिसतो आणि कमाल असा काहीतरी वेगळाच कॅरेक्टर आहे हे, कधी हे काय आहे असं झालेलं असतं तेव्हा.
हं, हं.
तर तो एक परफॉर्मन्स म्हणजे ती आठवण आहे मला, ते जगतानाचा जो एक्सपिरियन्स आहे ना ते बघताना, की जेव्हा तो एखादा नवीन पोटेन्शियल त्याचं अनलॉक करतं तेव्हा मला मी काहीतरी वेगळं अनलॉक करताना दिसते की ओ, ही पण रेंज आपल्याकडेही असू शकते.
हं. हं.
सो ते एक इंटरकनेक्टेड थोडंसं आहे की इफ हा करू शकतो मग कदाचित आपणही करू शकतो, ही पॉसिबिलिटी अनलॉक होते.
हं.
त्यामुळे ते त्याच्याकडनं खूप बाउन्स बॅक होतं.
मला वाटतं आणि सांस्कृतिक कला दर्पणचं अवॉर्ड तुम्ही जेव्हा घेतलं होतं
हं, हं.
हा, पूर नाटकासाठी हे फॉरेनला गेले होते.
आमच्या वतीने, आम्ही तेव्हा USला टूरला होतो. हा हा
मी आणि अभिनय, विशाखा काकीचा मुलगा, आम्ही दोघं टीमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून, एडीज म्हणून गेलेलो तिकडे रिसीव्ह करायला आणि आपण जिंकलेलो तेव्हा आणि आम्ही ऑनस्टेज जाऊन ते घेतलेलं.
हो हो बक्षीस होतं.
आणि तो इन अ वे ते बिग बॉसच्याही आधी झालेलं, त्यामुळे तो पब्लिक अपिअरन्सचा ना तेवढा खूप जरा कॉन्शियस असायचे मी तेव्हा की नाही नाही कोणाला कळायला नको पाहिजे, अरे बापरे नाही मग नीटच जाऊया वगैरे वगैरे असं होतं.
हं.
पण ते पण एक एक्सपिरियन्स होता.
तेव्हा कसं वाटलं पण तुला, म्हणजे ऑन बिहाफ ऑफ बाबा you are accepting the award like?
नाही नाही, अरे कमालच आहे. म्हणजे ते घेतल्यानंतर म्हणजे I can only hope की कधीतरी हा रिसीव्ह करायला जाईल माझ्या वतीने अवॉर्ड, हेच मी होप करू शकते.
हो हो, नक्कीच आवडेल मला, आवडेल.
वाह! वाह, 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 वाह!
नक्की नक्की नक्की.
आणि तो मोठा प्राउड मोमेंट असेल बाबांसाठी.
हो, डेफिनेटली
म्हणजे मी नेहमी
एकदम मोठा, सगळ्यात
डेफिनेटली.
म्हणतो की म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला आमच्या नावाने ओळखतात की paddy kambleची मुलगी, paddy kambleची मुलगी.
मोठा. हं. येस.
तो क्षण ऐकायला पाहायला मला खूप आवडेल की अरे हा ग्रीष्मा कांबळेचा बाबा.
हम्म हम्म
आता तुम्ही वेट करत असाल, की मला कधी असेल.
I am waiting for that, I am waiting.
yes.
अरे हा ग्रीष्माचा बाबा.
हं.
पॅडी तर इटसेल्फ आहे, त्याने जे काय करून ठेवलंय, पण तो ग्रीष्माचा बाबा.
येस.
हे जे आहे ना की ग्रीष्मा हे पहिलं फर्स्ट नेम ग्रीष्मा, ते कुठल्याही पालकाला किंवा बापाला आईला नक्कीच करायला
हं, हं. हं, हं, हं. बरं, असे कोणते क्षण की ग्रीष्माच्या बाबतीत तुम्ही खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह झालेला आहात, असे काही गोष्टी?
ते मी नेहमीच असतो बिंग बाप.
हम्म
कारण
आणि मला ॲट the same time मला ऐकायला आवडेल, कारण आपण फादर्स डे निमित्ताने बोलतोय, की प्रत्येक बाबा आपल्या मुलींच्या बाबतीत खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात.
हं, हं. हं, हं, हं. हो हो
मग शाळेपासून त्यांच्या लग्नापर्यंत आणि लग्न झाल्यानंतरही आपलं टेन्शन मिटत नाही.
राहतच ते, फार एक्सप्रेस नाही करता येत पण ते राहतं ते.
<laughs> फार फार म्हणजे तेच ती जर्नी सुरूच असते till the end of the life.
हो हो हो
मुलांच्या बाबतीत जे आपण असतो आणि स्पेसिफिक मुलींच्या बाबतीत, कारण त्या घर सोडून बाहेर लांब जातात.
नक्कीच नक्कीच.
सो तुम्ही कसे आहात त्या बाबतीत ओव्हर प्रोटेक्टिव्ह?
मी ॲज म्हणजे सगळेच बाप असावेत ते तसे की म्हणजे किती वाजले,
हम्म
हं.
मित्रांसोबत गेली आहे, मूवीला गेली आहे किंवा कुठे नाटकाला गेली आहे, किंवा काही त्यांच्या आता आउटिंग्ज असतात, मग पुण्यात जातात, कुठे जातात, काय जातात, तर सतत फोन करणं, काय पार्टी चालू आहे, मग कंट्रोल,
हं. हं. हं.
ऍक्च्युली सतत फोन नाही करत तो, तो एक फोन करतो, त्यात तो सगळं विचारतो.
हां, मग कोण आहे सोबत, काय आहे, अपडेट देत जा.
<laughs> हं.
कधी काय म्हणजे काही प्रॉब्लेम झाला प्रवासात, काही झालं किंवा कुणाला काय लागलं झडलं काय झालं, तर म्हटलं सांगत जा, अपडेट दे. म्हटलं मी मी प्रॅक्टिकली मी जरी येऊ नाही शकलो तरी I can arrange things.
हं, हं.
तू पुण्यात आहेस, लोणावळ्यात आहेस, कुठेही आहेस, मी महाराष्ट्रात कुठेही तुला काही गोष्ट अरेंज करू शकतो.
कुठेही.
एवढा बाबाचा रीच म्हटलं आता झालेला आहे, मी कुठेही बसून. तर त्यासाठी त्यांना हे करतो. बऱ्याचदा अधनमधनं मी नॉक करत असतो, काय कोणी प्रपोज केलंय का, <laughs> कोण कोण
हो हो, रोमॅन्टिक लाईफ बाबत त्याला असतेच प्रश्न.
खूप इंटरेस्ट आहे आणि
कोण, हा
हा.
असते, अगं असते.
क्युरिओसिटी असणारच ना, की म्हणजे
आणि
<laughs>
की आपल्या पोरीला कोणतं,
क्युरिओसिटी असण्यापेक्षा भीती असते, बाबा जो निवडलाय तो व्यवस्थित आहे ना, चांगला आहे ना, ही एक हे असते, त्यामागे थॉट असतो की
हा त्याचसाठी ऑफकोर्स, हा ऑफकोर्स.
हो.
त्यामुळे तिचं सर्किट मला माहिती आहे आत्ता सध्या, मग खूप क्लोज मित्र कोण कोण आहेत ते.
बाबा ओके, पण व्यवस्थित आहे ना जे आहे ते. हं.
मग कुणी प्रपोज केलंय का? अरे नाही रे बाबा, सांगेन ना तुला, तू काय एवढा.
बरं, त्याच्याकडे डेटिंगही प्रकार नाही, त्याच्याकडे प्रपोज आहे डायरेक्ट.
<chuckles>
प्रश्नात पण प्रपोज म्हणजे लग्नाला प्रपोज करतात त्याच्या आधी आता.
हा म्हणजे आमच्याकडे, हा म्हणजे आमच्याकडे आमच्या वेळेस तशी पद्धत नव्हती ना एवढी.
त्यावेळेला नव्हती तशी.
हा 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 हा.
मला मुलगी आवडली, मी तिला सांगणार की मला तू आवडतेस,
<laughs> डायरेक्ट विचारणार. <laughs>
आमच्या तसं नसतं.
माझं तुझ्यावर प्रेम आहे, आपण लग्न, म्हणजे प्रेम आहे की लग्न करूयात आपण काही वर्षांनी
बापरे.
हं, हं, हं.
जेव्हा कधी. हा, तर आमची प्रोसेस तशीच होती, म्हणून मी त्याच पद्धतीने विचारणार. मग तुमचे ते आत्ता ते सो कॉल्ड काय आले ते टर्म्स, नाही नाही, ते काही दिवसांनी हा सिच्युएशनशिप आणि फलानाशिप आणि ते, तर हे आम्हाला माहितीच नाही.
डेटिंग आणि सिच्युएशनशिप असते, सिच्युएशनशिप असते.
म्हणजे मी जेव्हा ऐकतो, म्हणजे आमच्या जनरेशनचे सगळेच आई बाबा जेव्हा हे काय,
आणि एवढं सगळं आता आता आल्यामुळे त्याचा जेव्हा प्रपोज म्हणून प्रश्न येतो माझ्याकडे, तर माझं असं होतं की डायरेक्ट प्रपोज का करेल कोणी मला?
हा
<chuckles>
अरे आधी आम्ही डेटवर जाऊ, जे काय असेल, जी काय प्रोसेस असेल मधली ती करू.
हा,
त्यामुळे प्रपोज विचारलं की माझंही असं होतं की नाही नाही, प्रपोज कोणी नाही करत एवढ्यात मला.
तर तेही विचारते, तर ते मनमोकळी आहे.
हा
म्हणजे म्हणजे मी तेवढं ते ठेवलंय.
हा.
अशा किती नवीन गोष्टी कळल्यात पण तिच्याकडनं, म्हणजे जसं डेटिंगच्या बाबतीत की प्रपोज करणं वगैरे हे आत्ताच्या जगात घडतंय, असे किती नवीन गोष्टी या पिढीच्या हिच्याकडनं तुम्हाला कळल्यात आणि असं अवाक झालंय, अरे हे काय असतं?
हा हा, तेच ते आता आम्ही मध्यंतरी डिस्कस करत असतो. हो, ते काय विंटरमधलं एक काहीतरी वेगळं असतं, तुमचं लोकेशन लव्ह असतं, तेवढ्यापुरती तुम्ही येता प्रोजेक्टसाठी, मग
<chuckles> हो.
हम्म
तेवढ्यापुरती तुम्ही एकत्र असता, नंतर ओके बाय बाय. आणि म्हणजे आपल्याकडे असं नव्हतं, आपल्याकडे प्रेम म्हणजे प्रेम आणि मग लग्न आणि संसार.
हं. प्रेम. संसार.
हम्म.
<chuckles>
हे म्हणजे काहीतरी वेगळ्याच टर्म्स यांच्याकडे आता कितीतरी वेगवेगळ्या शिप्स तू आपण बोललो झालं ना, काय काय
खूप खूप बेंचिंग असतं सिच्युएशनची,
भेंडी बेंचिंग म्हणजे काय असतं बरं, काय असतं ते म्हणजे?
<laughs>
फ्रेंड झोन असतं.
काय असतं मला पण सांग, म्हणजे नाही माहिती.
हा हा
फ्रेंड झोन, बेंचिंग म्हणजे आता नेमकं मलाही सांगता नाही येणार म्हणजे, पण मीही ऐकलेलंच आहे. काही काही आम्हालाही सगळं माहिती नसतं अनेकदा.
हा हा हा.
पण सिच्युएशनशिप म्हणजे धड रिलेशनशिप नाही आणि धड टॅग जिथे पण नवऱ्यापेक्षा कमी.
हा, म्हणजे मित्रापेक्षा जास्त पण नवऱ्यापेक्षा कमी. म्हणजे ही कुठली अशी कुठली रिलेशन, म्हणजे करायचं सगळंच आहे, करायचं सगळं, पण आपण अडकायचं नाही कोणात.
हा, येस, परफेक्ट परफेक्ट.
अरे असं
हम्म.
नाही नाही, हे सगळं सोशल मीडियामुळे झालंय, बाकी काही नाही.
कसं, अशी नाती नसतात.
कारण की यांच्या वेळेला मीडिया नव्हता, त्यामुळे जेव्हा हॅशटॅगच्या गोष्टी येतात किंवा नाही बाबा कॅप्शन असं नाही टाकायचं, ट्रेंडिंग गाणं लावायचं असतं तर तुझी पोस्ट जास्त रीच करणार, हे सगळं समजून द्यावं लागतं की रीच कशाला हवी आहे, माझा खूप रीच आहे, पण नाही, आपल्याला मीडियाला वेगळं परत करावं लागतं.
हो, मी त्या गैरसमजात होतो.
बाप रे. तर ते बिग बॉस वेळेला परत तेच झालेलं की नाही नाही तुला कपडे छान घालावे लागतील, कारण की तू कधीही कसाही दिसशील आपल्याला माहित नाही, त्यामुळे तू कॉर्डसेटमध्ये बेटर दिसशील, तुझा से काय तो बेटर कळेल, असे असे डिस्कशन खूप झालेत बऱ्यापैकी आमचे, आणि ते मीडियामुळेच झालेत.
ओके.
नाहीतर असं
पण बऱ्याच गोष्टी ह्या जनरेशनकडनं आम्हाला नव्याने कळतात की ह्या आमच्याकडे लॅकिंग होत्या किंवा याची काही
हं.
याच्यामुळे मला मला फेसबुक कळतं आणि माझ्यामुळे याला इंस्टाग्राम कळतं,
गरज नव्हती.
हो.
हा
कारण की मी फेसबुकवर नाहीये
<laughs>
हा, फेसबुक आपल्या जनरेशनचं आणि
ऍक्टिव्ह.
हां.
आम्ही जेव्हा नवीन आलो तेव्हा
आत्ताच्या जनरेशनला Instagram.
हा, अजिबात नाही, अजिबात नाही.
इन्स्टा, ते फेसबुककडे ढुंकून पण बघत नाही ते लोक. <chuckles>
<laughs>